रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
कुरूंदवाडमधून माघ वारी पंढरपूरकडे रवाना. कुरुंदवाड येथील विठ्ठल मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट भाटच्या वतीनं माघवारी पायी दिंडी कुरुंदवाड ते पंढरपूरकडे आज अत्यंत उत्साहात प्रस्थान झाले.
सामाजिक कार्यकर्ते आप्पासो पट्टेकरी, ईश्वर कुंभार आदींच्या हस्ते या वारीचे येथील शिवतीर्थ जवळून पूजन करण्यात आलं. तेथील विठ्ठल मंदिरात व चौकात पूजा करून येथील शिवतीर्थपासून या पायी दिंडीचं प्रस्थान पंढरपूरकडे झाले. यावेळी राजू घारे, राजू देवकाते, मोतीराम चव्हाण, किशोर भाट, आनंदा माळी, ईश्वर कुंभार, अमर कुंभार, प्रियांका भाट, भाग्यश्री भाट, शालन कागदी, प्रकाश भोसले आदी अनेक आबालवृद्धांसह महिला या वारीत सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.